Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? आज आहे बघा सोमवार. आज सोमवार आहे, तर सकाळचे वाजले वाजले साडेसहा. तर माझी बहीण गेली आता कामाला, ड्युटी कामासाठी गेलेली आहे आणि मी तयार होऊन बसले. आता निघायचे मला पुण्याला माझ्या घरी. आता लागलेत वेध घरी जायचे का तर माझा नातू माझा नातू आहे ना, त्याला सांभाळावं लागतं. त्याच्यामुळे मी आता निघते आहे. निघणार म्हणजे कसं, या मावशी आले ना, मा मावशी आले की निघेन मी आता. कारण का आई वडिलांना त्या मावशींना सांगून जावं लागेल मला. आई वडिलांना सांभाळणाऱ्या मावशी आहेत त्यांना सांगून जावं लागेल, त्यांना भेटून जावं लागेल. त्याच्यामुळे थांबली आहे मी. ते आता साडेआठला येतील, अजून दोन तास आहे जवळजवळ. बहिणीने सकाळी भाजीपोळी करून गेली आईवडिलांसाठी. आता सगळं कट्ट्यावर सगळं भाजीपोळी ते सगळं करून झाकून बिकून गेलेली आहे. आणि मला पण म्हणली होती घेऊन जाते का पोळी भाजी, नको म्हटलं बाबा, मला माझं पोट नाही बरोबर, त्याच्यामुळे मी म्हणलं नकोच घेऊन जायला. आता वाट बघते मी आता मावशी यायची. त्या येतील साडेआठला, वाजलेत साडेसहा. तोपर्यंत माझं काय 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 राहिलेलं नाही तर ना राहून जातं. चार्जर घेतले, चार्जर लावलं होतं, काय काय राहिलेलं आहे का पाहते. महत्त्वाचं जे आहे ते घ्यावंच लागतं, चार्जर म्हणा, मोबाईल. पडलं का? वडिलांचं वगैरे रेडिओ चालू आहे, मोबाईलवर रेडिओ लावलेला आहे. त्यांना रेडिओची खूप हे, त्यांना दिसत नाही जास्त काही, तरीसुद्धा त्यांना कानाजवळ आणि कानाला ऐकू पण कमी येतं, तर अगदी जवळ मोबाईल घेतात आणि ऐकतात. रेडिओ सगळा बडून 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 त्या रेडिओचं रिकामी केलेलं आहे. आता आता ते आता मोबाईलमध्ये त्यांना रेडिओ लावून द्यायची द्यायची वेळ आलेली आहे. <laughs> म्हातारपण फार अवघड आहे बाबा. पण काय होतं म्हातारपणी हट्टी बनतात लहान मुलांसारखे ना, हे मोठी लोकं आहेत ना, हट्टी फार बनतात. कुठलीही गोष्ट जे त्यांच्या मनाचीच करत असतात, ते कोणाचं ऐकत बसत नाहीत. फार हट्टीपणा असतो. पाहिजे म्हणजे पाहिजे, लगेचच पाहिजे असतं त्यांना. तेच म्हटलं, कुठलीही गोष्ट लगेच मिळत नसते. आता जे मावशी आहेत त्यांना सांभाळणाऱ्या, त्यांचं पण वय आहे पासष्ट आहे. आता लगेच मी ते सांगत असते की त्या मावशी आले की लगेच तुम्ही दोघं पण उठून बसू नका. दोघांचं एकीला करणं लगे नाही जमत ना एका वेळ ॲट ए टाईम.
एका एकेकाचं करावं लागेल. पहिला तुझं, मग पप बा बाबांचं, असं काहीतरी करावं लागतं. तुम्ही लगेच दोघं उठून बसता, माझं करा म्हटल्यानंतर कसं व्हायचं? तेच समजावून सांगितलेलं आहे आता. तर मावशीनं होतो त्रास, आता काय अवघड आहे पण ते सगळं. <laughs> चला, हे बघा वातावरण सुद्धा इतकं पावसाचं झालं आहे, पाऊस भयंकर आभाळ आलेलं आहे. आता मला एस टीने जावं लागणार आहे. आज मला एकटीला जावं लागणार नाही, नेहमी माझी बहीण असती सोडवायला. माझी मोठी माझी बहीण असती तर मला सोडायला येत असती स्टँडवर, पण आज मला एकटीलाच जावं लागणार आहे. चला तर असो, मग निघेन मी थोड्या वेळाने. Good morning. कालच बघा मी माहेरून आलेली आहे, तर आता माझा रुटीन चालू झाला. मी आली माझ्या लेकीकडे आणि काल मी दुपारी घरी पोचल्यापासून जे झोपली होती तीन वाजता, पावणे तीन, तीनच्या सुमारास मी अडीच पावणे तीनला काय तर घरी पोचले आणि तीन वाजल्यापासून जे झोपली ती सहा वाजेपर्यंत झोपले बघा. काल मी आल्यापासून आजारीच होते, तसंच सकाळी आई आईकडं निघाले तशी मी आजारीच होते, तशीच मी निघाले आणि गाडीमध्ये झोपूनच आलेली आहे एस टीमध्ये. आणि इथं आल्यानंतर पुन्हा मी जे झोपले तीन वाजता सहाला उठले. खूप थकवा जाणवत होता, कारण का मला ना अजीर्ण झालेलं होतं, अपचन झालेलं होतं अचानक आणि मला ना खूप त्रास होत होता. त्याच्यामुळे जे झोपले होते ते सहा वाजता उठून मग जरा फ्रेश झाले. आणि आज सकाळी बघा मी आली आता माझ्या लेकीकडे लवकर आले. आज जायचं होतं माझ्या मुलीला ऑफिसला जायचं होतं, तर ती ऑफिसला गेलेली, साडेनऊ वाजताच निघाली. आता दहा वाजलेले बघा सकाळची. तर माझा नातू झोपला आहे, त्याला झोपवले मी आता. आणि तो झोपताना बघा जवळ ना एक जा हे मोटू आणि पतलू म्हणून आहे त्याचं ते बाहुले आहेत दोन, तर त्याला की जवळ घेऊन झोपतो. हो, तेव्हा तुम्हाला दाखवू का? तुम्हाला दाखवते.
झोपल्यामुळे ना शांत आवाज करता येत, आवाज थोडा जरी आवाज केला तरी उठेल तो, म्हणून मग आत <laughs> असा आगाव येतो. झोपताना त्याला ना जवळ काही ना काही लागतंच आहे. शक्यतो मोटू आणि पतलूला जवळ घेऊन तो झोपत असतो. फार हुशार झाला, इतका हुशार झाला आहे ना, त्याला सगळं येतं. त्याला काल आजोबांनी ड्रॉइंगचे कलर्स, ड्रॉइंगचं बुक आणलेलं आहे. त्याला सेम ॲपल ॲपलचा कलर सेम जसा आहे तसंच तर तो भरतो. तो खूप हुशार आहे. आणि आता काय करायला लागले, पेन्सिल घेतो आणि सगळ्या भिंतीवर रेघोटे चालले. काल बघा त्यांनी कसं भिंतीवर रेघोटे मारलेले आहेत. मुलींपेक्षा मुलं फारच ना इतके हे असतात ना, तर खूप हे बघा, हे बघा असे भिंतीवर रेघोटे मारलेत काल त्यांनी. मुली कसं थोडे शांत असतात, मुलं नसतात तेवढी शांत. मुलं फारच आचपळ आणि हे असतात. <laughs> त्याची आई फारच त्याच्यावर काल चिडली होती, का त्रास तेवढाच देत होतो. हुशार पण आहे खूप. चला तर आता आमचं माझं आता रुटीन आजपासून चालू झालं आहे. सकाळी उठल्यापासून घरचं सगळं आवरलं आणि मग माझ्या लेकीकडे आलेली आहे मी. आणि येताना काय झालं, ह्यांना टिफिन दिला होता, ते म्हणले पोहे नको म्हणून मी ते पोहे भिजवलेले पोहे इथे आणले आणि इथे केले पोहे. माझे लेक माझी लेक पण नाश्ता करून गेली पोह्याचा आणि सगळं आवरून गेली बघा. किचन कट्टा सगळं स्वच्छ आवरून गेलेली आहे. बघा किचन कट्टा ती आवरून गेलेली आहे. सकाळी ती होते चिडचिड होते, साहजिकच आहे, लहान मूल सांभाळून सगळं करणं फार अवघड असतं. मी येईपर्यंत तरी तिला सगळं घरचं करून जावंच लागतं. मी आल्यानंतर तिला म्हणत असते, अगं राहू दे, टेन्शन नको घेऊ, मी सगळं आवरते नंतर ना. आता बघा तिने वॉशिंग मशीनमध्ये धुणं टाकलेलं होतं, ते आता मी धुणं वाळत टाकते. पिल्लू झोपलं आहे तोपर्यंत जेवढं करता येईल तेवढं करते. चला तर मग आता मी धुणं वाळत टाकते. माझी छोटी मुलगी जवळच राहायला आलेली आहे. ती म्हणत होती, मम्मी तुला बरं नाही तर मी येते दुपारी, घरनंच काम करणार आहे आज तर, तर येते म्हणली होती. बघू आता, म्हणली तुला बरं नाही आहे तर थोडंफार मदत होईल मी आले की पिलूला सांभाळायची. ते कपडे काढते बघा मी इकडं गॅलरीमध्ये आली आता आणि वाळत टाकलेले कालचे कपडे काढते आणि त्याच्या घड्या घालून ठेवते आता.
मुली तर शक्यतो कामं सांगतच नसतात मुली, पण आपण कसं मुलींना त्रास होऊ नये, बाबा आले की पुन्हा तिला आवरावं आवरत बसावं लागतं सगळं घरातलं. त्याच्यामुळे असं वाटतं की जेवढं आपल्याला जेवढं करता येईल तेवढं काम करावं. गरम पण खूप होतं आहे, आभाळ आलेलं आहे, आभाळ नाही, ऊन पडलेलं आहे, पण आता संध्याकाळी काय सांगता येत नाही, एवढं कडक ऊन आहे आज. कडक ऊन असल्यामुळे पावसाची शक्यता आहे, पाऊस पडणार आहे. चला तर मग भेटूया, माझं कामं चालू अशीच कामं चालू राहणार आहेत. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.